भारतीय जनता पार्टीच्या वतीने काल देगलूर येथील गोविंद माधव मंगल कार्यालयात पक्षाची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी माजी आमदार जितेश अंतापूरकर यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या समर्थकांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण, खासदार डॉक्टर अजित गोपछडे, माजी आमदार अमरनाथ राजूरकर, माजी आमदार देगलूर बिलोलीचे जितेश अंतापूरकर, देगलूर भाजप तालुका अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर, शहर अध्यक्ष प्रशांत दासरवाडसह अनेक पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश यावेळी करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
भारतीय जनता पक्षाला अतिशय मजबूती आलेली आहे.
आज या ठिकाणी या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी बोलवलंच आहे, पण प्रामुख्याने येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून या देगलूर विधानसभा मतदारसंघामध्ये आपण सर्वांनी जोमाने कामाला लागले लागलं पाहिजे हे प्रामुख्याने सांगण्याकरता आजची बैठक आहे. आज अनेक लोक पक्षप्रवेश करणार आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या संयुक्त प्रयत्नाने मला खात्री आहे की नांदेडची लोकसभेची पोटनिवडणुकीची जागा भाजप शंभर टक्के यशस्वीरित्या आपण निवडून आणू याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातल्या महायुतीच्या जास्तीत जास्त जागा, महायुतीमध्ये अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर या ठिकाणी मित्रपक्षाचे आमचे आपले मुख्यमंत्री राज्याचे एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आणि आपला राष्ट्रीय पक्ष भाजपा, आपण तिघांची एक वज्रमूठ या राज्यामध्ये आपण ताकदीने उभा केलेली आहे, मेहनतीने उभा केलेली आहे. जनकल्याणाच्या अनेक योजना आपण राज्याला दिलेल्या आहेत. मला वाटतं तेवढंच काम तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम जर केलं तर सामान्य माणसाला ही जाणीव आहे की या राज्यामध्ये, हा देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि येणारं सरकार सुद्धा महाराष्ट्रामध्ये या महायुतीचा आपण आणल्याशिवाय राहणार नाही.
आणि कार्यकर्ते हे आमचे सगळे मुख्य खांब आहेत. बूथचे प्रमुख आहेत, शक्ती केंद्र आहेत, आमचे विधानसभेचे प्रमुख आहेत, विधानसभेचे प्रभारी आहेत, विधानसभेचे संयोजक आहेत, लोकसभेचे प्रभारी आहेत, लोकसभेचे समन्वयक आहेत, विस्तारक आहेत आणि आमचे सर्व संघटन मंत्री आहेत. यांच्याकडून तुमचा रिपोर्ट जाणं गरजेचं आहे.
की जिथे शांतापूरकर आले कार्यकर्त्यामध्ये मिसळतात, गावागावामध्ये जातात, प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांसोबत त्यांचा समन्वय आहे. जुन्या नव्याचा विशेष मिटलेला आहे, सगळी पार्टी एक झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी गावामध्ये जाऊन ताई माई आका वडीलधारी माणसं आमचे कार्यकर्ते जनता जनार्दनाचा कौल घ्यावा लागेल. की माझं काही चुकलं असेल तर सांगा, मागच्या काळात माझ्या काही चुका झाल्या असतील तर मी त्या दुरुस्त करेल आणि परत तुमच्या दारामध्ये येऊ का? मी उमेदवार आहे म्हणून डिक्लेअर करू नका. मी येऊ का तुमच्या दारात? तुम्ही मला आशीर्वाद देणार का? अशा पद्धतीने बाकीच्या तीन चार उमेदवारांना माझं सांगणं आहे, जो जास्त पळेल, जो जास्त शर्यतीत पुढे पळेल आणि जो जास्त पद्धतीने जनतेमधला कौल घेऊन येईल त्याच्या गळ्यामध्ये उमेदवारीची माळ पडेल आणि त्याच्या नावापुढे भारतीय जनता पार्टीचं कमळ लागेल. जिथे जी तुम्ही जसं म्हणालात की तुम्ही कोले बोरगावचे आहात, तसं या देगलूर मधल्या मी करंजखेड बोरगावचा पण भूमिपुत्र आहे. इथं करंजखेड बोरगाव पण माझं गाव आहे, तर त्याही ठिकाणी माझं गाव आहे, इकडे माझं गाव आहे. चव्हाण साहेबांनी माझ्याकडे बिलोली देगलूर मुखेड आणि नायगावचं काम पहा तुम्ही गोपछडे म्हणून ते म्हणाले. मी त्यांना शब्द दिलेला आहे, तर मला त्यांना दिलेला शब्द पाळावा लागणार आहे. त्यांच्या परीक्षेला मी पास होण्यासाठी तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी मिळून भारतीय जनता पार्टीचं काम प्रामाणिकपणाने करावं लागेल, ही तुम्हाला मी कळकळीची विनंती करीत आहे. आपल्याला सगळ्याला एकमेकांचे हेवेदावे बाजूला टाकावे लागतील आणि एकत्रित यावं लागेल.
आपण कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित आहात, त्यामुळे मी सर्वांची मनापासून या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. साहेबांनी एवढ्या धावत्या शेड्यूलमध्ये देगलूर बिलोलीवरती असलेलं प्रेम, त्यांनी त्यांचा जो जिव्हाळा आहे त्याकरता ते सदोदित वेळ देत असतात. आज साहेब लोकसभेसाठी तर आज आपल्याकडे आले आणि वाटेला सर्वांची साहेबांना भेटण्याची इच्छा होती, त्यामुळे कुठेतरी आज वेळ पुढे गेला तरी एवढी भावूक गर्दी या ठिकाणी उपस्थित पाहून खरंच मन भरून आलं. बसायला अक्षरशः जागा नाही, पायऱ्यांच्या वरती आणि काही पहिल्या मजल्यावरती बरेच जण उभे आहेत. एवढे जनसमुदाय साहेबांवरती प्रेम करणारे या ठिकाणी उपस्थित आहे. आज खऱ्या अर्थानं नव्या राजकीय प्रवेशाची राजकीय प्रवासाची या ठिकाणी सुरुवात झाली. मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेले एक महिना झाला मी प्रवेश करून मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो, मला मला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यामुळे कुठलाही खेद नाही, उलट आनंद आहे. भारतीय जनता पार्टी ही अक्षरशः खूप संघटनात्मक काम, खूप शिस्तप्रिय काम आणि राष्ट्रप्रेम दर्शवणारं काम हे भारतीय जनता पार्टी करते.
तुम्हा उपस्थित सर्वांना मी नम्रपणे सांगू इच्छितो, निश्चितपणे आपण आज उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश करणार आहात. अभिमान बाळगा की आपण एका चांगल्या पार्टीतून आपल्या भागाचा, आपल्या गावाचा आणि देशाबद्दल अभिमान बाळगणार आहोत. त्यामुळे निश्चितपणे आपण एका चांगल्या पार्टीमध्ये आपण प्रवेश करणार आहोत आणि आपल्याला काहीच काळजी करायची काही गरज नाही, कारण आपल्या पाठीशी बलाढ्य नेते आहेत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेचे खासदार सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब आहेत एका बाजूला, आणि एका बाजूला आपल्या मतदारसंघाचे कोल्हे कोरगावचे आपले राज्यसभेचे मेंबर खासदार अजितरावजी घोरपडे साहेब आहेत. एवढे बलाढ्य नेते भाजपचे जर आज आपल्या मतदारसंघावरती प्रेम करणार असल्यानंतर तुम्ही काही काळजी करायची कारण नाही. विकासाची गंगा आपल्याला धावून येणार आहे. त्याची सुरुवात नांदेड येथून झालेली आहे. मी तुम्हाला नम्रपणे सांगतो, आपण पाहिलं आपल्या या मतदारसंघामध्ये लागू नये अशी पोटनिवडणूक लागली, ते दुर्भाग्य येऊ नये. आज मी केवळ पाच वर्षामध्ये पाहतो की दोन वेळेस विधानसभा लागल्या. एकोणीसला वडील विधानसभा लढले, पराभूत झाले, आपल्या जिंकून आले. जिंकून आल्याच्या नंतर पुन्हा कोरोनामुळे त्यांचं दुःख निर्माण झालं, त्या ठिकाणी पुन्हा पोटनिवडणूक लागली. आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण चाळीस हजारच्या मताधिक्याने आपण मायबाप जनतेला आशीर्वाद निवडून आणलं. मागील दोन वर्ष मला ती खूप मोठी जबाबदारी होती. आपण विरोधी सत्तेमध्ये असताना सुद्धा आपल्या भागामध्ये काहीतरी विकास पोचलाच पाहिजे आणि अडचणीला धावून गेलं पाहिजे. त्यामुळे जे जे प्रश्न माझ्या समोर येतील त्याला मी तात्काळ सोडवण्याचा माझ्या वतीनं प्रयत्न केला, प्रामाणिक केला. अधिवेशनात मिळालेल्या संधीचा उपयोग केला. मी मतदारसंघामध्ये काहीतरी करतोय हे मला प्रामाणिकपणे दर्शवायचं होतं आणि करायचं होतं, कारण वडिलांचं नाव, साहेबांचा विश्वास हे जपायचं होतं. नवीन नवीन होतो, परंतु मनात जिद्द चिकाटी ही ज्वलंत होती. सगळ्या गोष्टींचा त्याग करून आपण उतरलं पाहिजे, काम केलं पाहिजे, मनामध्ये जिद्द होती. मी फार याच्यावरती बोलत नाही, आपण याच्यावरती पुन्हा एकदा संवाद चालू. परंतु जेव्हा अशोकराव चव्हाण साहेब यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला तर सर्वात मोठे निर्णय आपल्या मतदारसंघाच्या प्रती घडलेले झालेले आहेत. त्याचा उदाहरण निश्चित या कार्यक्रमाच्या प्रसंगी करू इच्छितो. ते म्हणजे कोंदरवाडी सोसायटी सर्वात मोठी सोसायटी आहे महाराष्ट्रातली सोसायटी. त्या सोसायटीवरती फार मोठं कर्ज होतं. आज दिल्ली परिसरातील बरेच जण आले, कोंदरवाडी परिसरातील बरेच जण आले, म्हणून मी मुद्दाम या गोष्टीचा उल्लेख करतो. आणि ते कोंदरवाडीचे सर्व सोसायटीचे सदस्य, शेतकरी माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांना घेऊन भेटले. साहेब, आमच्यावरती एवढं मोठं सोसायटीवरती कर्ज आहे, फार जुनं आहे आणि ते जर कर्ज मुक्त झालं तर आत्महत्या करू. हे म्हटल्यानंतर साहेबांनी लागलीच मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या केबिनला त्या ठिकाणी बैठक लावली होती, कॉन्फरन्स, व्हिडिओ कॉन्फरन्स. नांदेडचे सर्व जिल्हा बँकेचे अध्यक्ष सर्व सर्व त्याच्यात समाविष्ट होते. त्यावेळी ते बैठक लावली. नंतर अधिवेशनामध्ये विषय मांडला, आपण ऐकलं असेल, साहेबांनी अधिवेशन विषय मांडला. त्याच्यानंतर मीही तो विषय अधिवेशन मांडला आणि त्यानंतर जेव्हा साहेब राज्यसभेचे खासदार झाले त्यानंतर पहिला निर्णय घेतला तो म्हणजे कोंडलवाडी सोसायटीचं कर्ज मुक्त करण्याचं काम केलं. फार मोठं कार्य आपल्या ठिकाणी घडलं. आणि आज या ठिकाणी उपस्थित बरेच तरुण मंडळी तरुण आहेत, त्यांच्यासाठी खास साहेबांनी आज पॅकेज पॅकेज म्हणलं तरी हरकत नाही, संपूर्ण मराठवाड्यामध्ये लॉजिस्टिक हब देण्याचा निर्णय होणार होता. तर साहेबांच्या प्रयत्नामुळे मराठवाड्यामधल्या एवढ्या जिल्ह्यांमधून एवढ्या तालुक्यांमध्ये देगलूर आणि बिलोली या मतदारसंघाची निवड झाली, ते लॉजिस्टिक पार्क मंजूर झाले आणि ते त्याला माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांचे प्रयत्न आहे, त्यांचे आशीर्वाद आहे, गोपचडे साहेबांचे प्रयत्न आशीर्वाद आहे. तुम्हाला एक जबरदस्त सांगू इच्छितो, ही आपल्यासाठी फार मोठी पर्वणी आहे. भवितव्यात आज जवळपास चार ते पाच हजार नोकऱ्या यामुळे आपल्याला मिळणार आहेत तरुणांना. तर ही मोठी संधी आपल्याला आज आलेली आहे. महाराष्ट्रात उद्या महायुतीचं सरकार निश्चितपणे येणार आहे आणि घवघवीत यश मिळून येणार आहे. आणि निश्चितपणे आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे, एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. पक्षाने मला कार्यकर्ता होण्याची जबाबदारी दिली आणि मी ती नेटाने पार पाडतो आहे, प्रामाणिकपणे पार पाडतो आहे. आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, मी यांचे विशेष ऋण व्यक्त करतो या ठिकाणी. नेत्यांची नजर कसा कशी असावी, घाल उद्या आकाशी चित चित्त तिचे पिल्लापाशी, तशी माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांची नजर देगलूर बिलोली मतदारसंघावरती होतीच, तशीच नजर त्यांच्या प्रिय कार्यकर्ते म्हणजे माझे वडील स्वर्गीय आमदार रावसाहेबजी अंतापूरकर साहेब यांच्यावर होती. त्यांच्या हॉस्पिटलच्या दिवसामध्ये साहेब कंटिन्यू सोबत होते, साहेबांच्या समोरच सर्व घडत होते आणि तेव्हा कळलं की प्रामाणिक कार्यकर्त्याच्या लोकांची सेवा करताना कुठेतरी निधन झालं, त्यांच्या परिवार मुलांची पडलं नाही पाहिजे. आज अनेक लोकप्रतिनिधी येतात, काम करतात, परंतु अशी दुर्घटना घडल्यानंतर एका कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहणं आहे एका मोठ्या नेत्याचं लक्षण आहे.
फार उदार मन आणि साहेबांनी संपूर्ण देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये वैयक्तिकरित्या लक्ष देऊन दोन हजार एकोणीस पोटनिवडणूक चाळीस बेचाळीस हजारच्या मताधिक्याने निवडून आली. आणि मला सांगा, एवढं प्रेम मिळायला कुठेतरी भाग्य लागतं, आपल्या वाडवडिलांचं कुणाचं तरी पुण्य लागतं. आणि ते प्रेम मला मिळाल्यानंतर जेव्हा माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला, माझ्या पुढे प्रत्येक जण प्रश्नचिन्हाने पाहत होते की तुम्ही आता काँग्रेसमध्ये, महाविकास आघाडीमध्ये किंवा आणखी कोणत्या पक्षामध्ये. मी त्यांना म्हटलं, माझा एकच पक्ष आहे, ते म्हणजे माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा कट्टर मावळा. जोपर्यंत काम करेल साहेब तुमच्या नेतृत्वाखाली, तुमच्या आदेशानुसार प्रामाणिकपणे काम करेल. आणि भारतीय जनता पार्टीचा आज कार्यकर्ता मी आहे. यापुढेही भारतीय जनता पार्टीचे प्रामाणिकपणे साहेबांच्या नेतृत्वाखाली, गोपछडे साहेबांच्या नेतृत्वाखाली, राजुरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि संपूर्ण व्यासपीठाच्या नेतृत्वाखाली सूचनेनुसार प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम, भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम या देगलूर आणि बिलोली मतदारसंघामध्ये मी प्रामाणिकपणे करेल, या प्रसंगी या ठिकाणी सांगू इच्छितो. त्यामुळे मी फारसा वेळ घेणार नाही. साहेबांना पुढच्या मिटिंगला जायचं आहे, त्यामुळे मी फार बोलणार नाही. आपल्याला पुढे अनेक बैठका घ्यायच्या आहेत, अनेक गोष्टींवरती मला बोलायचं होतं, तर तो आज तो वेळ नाही. मी निश्चितपणे मी आज सांगतो, मी आज कार्यकर्ता आहे, मी कार्यकर्त्याप्रमाणे प्रामाणिकपणे काम करीन, पक्षाची जबाबदारी माझ्यावर देईल ती मी प्रामाणिकपणे पार पाडीन आणि भारतीय जनता पार्टी ती वाढवेल या प्रसंगी निश्चित सांगतो. मी काल परवा संभाजीनगरची थोडक्यात आठवण सांगतो की जे फार महत्वाचं आहे. भारताचे गृहमंत्री अमितजी शाह साहेब औरंगाबादला आले होते, संभाजीनगरला आले होते. त्यावेळेस अमित अमितजी शाह साहेबांनी सांगितलं, त्यांनी बूथवरती लक्ष देण्याचं सर्वात महत्वाचं मार्गदर्शन त्यांनी सांगितलं. ते म्हणाले की माझ्या मतदारसंघात फार कमी जातो, परंतु माझं संघटना संघटनात्मक काम एवढं मजबूत आहे की जिथे लाखोंच्या लीडमध्ये निवडून येतो, एवढं बूथचं काम त्या ठिकाणी महत्वाचं असतं. की आपण आलेले सर्व खऱ्या अर्थाने वॉरियर्स आहात. आमदार मी नाही किंवा मी नव्हतो किंवा उपस्थित बसले नाही, तुम्ही खरं लोकप्रतिनिधी आमदार घडवणारे खरं तुम्ही आहात, तुम्हीच खरं खरं बसलेले तुम्ही आहात मला या प्रसंगी सांगायचं, तुमच्यामध्ये खरी ताकद आहे एखाद्याला आमदार करायची, एखाद्याला मंत्री करण्याची, तुम्हीच खरे नेते आहात. तर तुमचं काम मोठं आहे, बूथवरती आहे, तर तुम्ही लक्ष देऊन ते काम केलं पाहिजे. त्याबद्दल सविस्तर माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब सांगतील, गोपचडे साहेब सांगतील, मी फार वेळ घेणार नाही. अमित अमितजी शाह साहेबांचं खरंच ऐकण्यासारखं होतं. आपण थोडं युट्यूबवरती काढून बघा, एका सरसेनापतीने एका सैनिकाला आव्हान करावं आणि सैनिकाने लगेच ऐकल्या ऐकल्या तलवार काढावी आणि लढायला लागावं, मैदानात उतरावं, असं शहाणे असणारं भाषण त्यांचं होतं. त्यांनी एवढं सांगितलं, लोकात जा, जनतेत जाऊन तुम्ही काम करा. आम्हा सर्वांना त्यांनी सांगितलं आणि निश्चितपणे त्या प्रकारे काम हे आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे. आणि यापुढे या मतदारसंघामध्ये माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, माननीय अजितदादा घोटकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली देगलूर बिलोलीमध्ये निश्चितपणे कमळ फुलणार आहे या खात्रीने सुद्धा सांगतो. आणि सर्वांनी मिळून एक पण करावं. आजपासून सर्वांनी अगदी कमी दिवस आहे, विधानसभा अगदी कमी उरलेली आहे, सर्वांनी घरोघरी जाऊन आपण प्रचार केला पाहिजे, काम केलं पाहिजे. ज्या ठिकाणी अडचणी आहेत, ज्या ठिकाणी मतभेद आहेत छोटे मोठे, ते सोडवले पाहिजे. एवढंच मी या प्रसंगी विनंती करतो. कुठली अडचणी समस्या असेल तर मला हाताने सांगा, या प्रसंगी एवढंच या ठिकाणी सांगतो. आयोजकांनी खूप चांगलं आयोजन केलं, मी सर्वांचाच या ठिकाणी आभार या ठिकाणी मानतो. संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. पुन्हा एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने तात्पर्य झाला, खरंच तुमचं मी मनापासून या ठिकाणी पुन्हा एकदा असंच प्रेम तसंच राहू द्या एवढ्या प्रसंगी सांगतो. जय हिंद.